पुणे शहरातल्या प्रसिद्ध मंदिरांपैकी एक म्हणजे सोमवार पेठेतले त्रिशुंड गणपती मंदिर. स्थापत्यशास्त्राचे अद्वितीय उदाहरण असलेले त्रिशुंड गणपती मंदिर अठराव्या शतकात बांधले गेले. मंदिराच्या सभागृहात प्रवेश केल्यावर आपल्याला मधोमध एक कूर्मशिल्प दिसून येते. सभागृहाच्या उजव्या बाजूला कोपऱ्यात एक दरवाजा दिसून येतो. या दरवाजा पलीकडे मंदिराचे talghar आहे. मंदिराच्या सभागृहाची अंतर्गत रचना सुंदर असून शिल्पकारांचे कसब दिसून येते. सभागृहातून मंदिराच्या गर्भगृहाकडे जाणाऱ्या दरवाजात अप्रतिम शिल्पकाम केलेले दिसून येते. सभागृहानंतर थेट गर्भगृह अशी रचना येथे नसून मध्ये आणखीन एक गृह आहे व लादीवर पितळी कूर्मशिल्प आहे. प्रवेशद्वारावर एक शिलालेख असून त्यावर देवनागरी, संस्कृत व फारसी भाषेत मंदिराच्या बांधकामाचा मजकूर कोरलेला आहे. येथून आपल्याला गर्भगृहाचे शिल्पाने मढलेले प्रवेशद्वार दिसून येते. मुख्य गर्भगृहात मुख्य दैवत त्रिशुंड गणपतीची मूर्ती स्थानापन्न आहे. या गणपतीस त्रिशुंड असे नाव मिळण्याचे कारण म्हणजे गणपतीस तीन सोंडी आहेत. गर्भगृहाच्या समोरील भिंतीवर शेषशायी विष्णुमूर्ती दिसून येते. मंदिराचा बाह्यभाग अद्भुत असून शिल्पांयुक्त असा आहे. भिंतींमध्ये देवड्या असून त्यामध्ये विविध शिल्प दिसून येतात. मंदिराच्या मागील बाजूच्या भिंतींमध्ये शेषनागाने वेष्टित असे शिवलिंग आहे. या ठिकाणी निर्माल्य तीर्थ दिसून येते. मंदिराच्या समोर डाव्या बाजूस व उजव्या बाजूस असे तीन मुख्य दरवाजे असून मधल्या गृहाच्या मागील दोन्ही बाजूंना दोन छोटे दरवाजे आहेत.
मंदिराची एकूण रचना इतकी सुंदर आहे की हे शिल्पकाम अठराव्या शतकातील नसून प्राचीन आहे असेच वाटते. या शिल्पकामातून अठराव्या शतकातील भारतीय संस्कृतीची ओळख होते. भारतीय मंदिर स्थापत्यात मोलाची भर घालणारे त्रिशुंड गणपती मंदिर एकदा तरी पाहायलाच हवे.